नमस्कार मंडळी, मी ANKUSH_DALVI परत स्वागत करतो माझ्या ANKUSH_DALVI या यूट्यूब चॅनलमध्ये. आणि मित्रांनो, तुम्ही बघता हे माझं घर आहे, हे गावचं घर आहे आणि हे आमच्या काकांचं वगैरे घर आहे. आणि घराच्या लागूनच ही आहे आमची पूर्ण शेती. आणि आता मी शेती पाहायला जाणार आहोत. कुठे जाणार आपण सगळ्याला? कोणा कोणा शेती आहे? सगळ्या शेती आहे. चला शेती बघायला जाऊया आपण आता. तर हे जे तुम्ही शेत बघताय हे आमचं शेत आहे. आणि यावर्षी या शेतामध्ये आम्ही गहू लावले होते. दोन पीक यावेळेस घेतले. मागच्या वेळेस मका वगैरे घेतली, त्यानंतर मग गहू घेतले, असं सगळं घेतलं. आता यांच्यासोबत आम्ही हे सगळे माझ्या काकांच्या मुलाचे मुलं आहेत. ती विहीर कुठलं, कोणाची विहीर आहे? हा
आमची सगळ्यांची, आमची अंड अंड कबुतराचे अंडे आहे आमच्या विहिरीत.
हा काय सांगता,
आणि धनिया त्याला जीव घालतो आणि पाणी पिऊ घालतो. हे आमची
मी
नारळाचं झाड आहे. लावेल ते.
काय त्यावेळी काय चाललं,
करणार बापा तयार आवर
काय करू तयार? हे काय लावलं होतं आधी? हे काय लावलं होतं
बाजरी.
बाजरे
मग काढलं?
एक लाखाचा हत्यारी आहे. पोरगं म्हणे व्हिडिओ काढायला चालू म्हणे.
हा.
हो, हे पण एक सगळे सगळे शेवणे सगळे दळविशन सगळे आता काय कर.
गोंगळे मागळे चैनी चड्ड्यान चैनीनी.
काकाच मोकळा आहे काय? काकाच मोकळा आहे अर्धा, काय करेन ते. चला, काय काय लावले? सांगायला गेला, सांगायला नाही का?
बाबू बाबू.
कोणा पाहिली बाबू ही?
चटणी चटणी.
कसं काय?
हॅलो.
हा, कोण पेट्रोल पण बापरे, अजून आग वाटते म्हणा.
हा बघ, हा बघ, हा बघ.
आग आहे वाटते म्हणा.
आगे दिया असं वापरलं सारखं पण.
हे हिंगल कोण लावले रे?
आगे रे आगे.
हिंगल कोण लावले रे?
झोपडी बनली तुला.
काय ते?
झोपडी बनली झोपडी.
हा ना. चल, डी डी काय का? डी काय डीक?
नाही नाही.
हा, डीक असा आणि डीक खाय पहिले लहानपणी कृष्णा आप्पाने मी
चांगलं जा.
मग कृष्णा आपण मित्र होता आपला, कृष्णा आप्पाला झोपे दे मी धरून.
चला चला, आपण जाऊ करवंद खायला. चला काका, आपण करवंद खायला जाऊया. करवंद खाऊन
तर आम्ही सगळे आता शेता शेतान चाललोय करवंद खायला आणि करवंदाची झाडं आहे तिकडे बाजूला, तिकडे आम्ही चाललोय जरा. काय म्हणता?
म्हातारी म्हातारी.
कुठे म्हातारी?
ही म्हातारी.
काय होते ते बाबू? उडव बघू.
ही म्हातारी उडत चालली हाता हाता.
उडव अजून, उडव अजून.
काका, ती चालली काका हो. इकडे करा.
दे एक दे. हा.
हटवा. हे बघ म्हातारा. या म्हातारी काका, काका इकडे करा काका.
चला, हे आहे म्हातारी. तर हे आले समोरून बैल.
काका, हे म्हातारी चालली.
बस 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 बस.
हे बघा किती भारी उडत आहे. हे बघ म्हातारी आई.
बैल बाबा, बैल बैल घालून शिंग.
चला. तर हे आहे पळसाचं झाड, ज्याच्यापासून आता हे याच्यामध्ये काय करता याला, काय करणार आता? करवंद ठेवायला. अच्छा, करवंद ठेवायला काय कसं करायचं त्याला? हे वाटी कशी केली बघू.
अशी.
अच्छा, हे तू करून दाखव वाटी जरा, कशी वाटी बघू.
अशी करायची वाटी, ही अशी वाटी करायची, अशी वाटी करायची, अशी काडी घालायची, अशी काडी घालायची, झाली वाटी तयार.
हा हा, अच्छा, त्याच्यामध्ये काय करवंद ठेवायचे.
करवंद ठेवायची, काडी ना खायची नाही.
तुझे बघू रे, झाली का तुझी?
ही बघा, हे आमची अशी वाटी आहे,
अच्छा,
ही बनली वाटी करवंद खायला.
ओके, चला. आता काय घेणार आपल्याला? करवंद.
कबड्डी खेळतात काका, कबड्डी जोडी काढता का?
हा, नाही नाही, आता नको बाळा, कबड्डी नको, भांडण नको,
किसल्याला असं पटकून टाकीन ना रे.
नको नको नको. आता आम्ही करवंदाच्या झाडाजवळ चाललोय. करवंद झाड आहे तिकडे आजूबाजूला. तर लहान असताना मी खूप इकडे यायचो आणि जेव्हा बैल वगैरे असायची, गाई म्हस चारायला यायचो आम्ही इकडे. आणि आज खूप दिवसानंतर ही सगळी चिल्ली पुढे म्हणजे माझ्या बंधू लोकांचीच मुलं आहेत सगळी, ती घेऊन मला आलेत.
चला म्हणणार.
चला, ही सगळी बघा तुम्ही, हा सगळा जंगल परिसर आहे. म्हणजे थोडस ह्याला काय म्हणतात, आमचा डोंगराळ भाग म्हणतात.
बनवून द्या ना,
त्या ठिकाणी बऱ्यापैकी
बनवून द्या ना, नीट करून द्यायचं.
याची झाडं असतात. आता ही ते करवंदाचं झाड दिसतंय मला.
बनवून द्या ना. हे आहे चला इकडे.
कोण लवकर पटापट पटापट हे भरतं पाहू आपण. ठीक आहे, पिकलेलं नाही कुठे कच्चे आहे. तर हे जे करवंद तुम्हाला दिसतंय हे बघा, हे करवंद आहेत, पण हे कच्चे आहेत, सध्या कच्चे आहेत ना, पिकलेले नाही आहेत.
थोडंफार आहे.
थोडेफार काय आहे. हा आहे बघ करवंद. तर हे आहे करवंद.
चालू सुरू काढा.
तर हे आहे कच्चं करवंद आहे. हे आपण खाऊ शकतो, चांगलं असतं, पण आंबट लागतं, गोड लागत आहे.
हो काका,
आंबट आहे.
आम्हाला
या, तुम्हाला पाहिजे आता, या सगळे एकत्र या, इकडे या.
प्रत्येकाने ह्याला बोलतात डोना, डोना बोलतात याला, डोना.
डोना. डोना.
तर हा सगळ्यांच्याकडे डोना आहे.
हा.
आता या डोन्याचं प्रत्येकाला हा डोना दिला जाईल आणि आजूबाजूला असणारे करवंद, पिकलेली करवंद, जो जिंकेल, जो करवंद भरून हे डोना भरलेला असेल ज्याचा, त्याला संध्याकाळी मिळणार आहे माझ्याकडून एक छोटंसं गिफ्ट.
या दोन. हा.
काय? हा, तर पटकन तुम्ही तयारी लागा, पटकन पटकन सगळ्यांनी.
गिफ्ट. कच्चे का?
कच्चे नाही, पिकलेले, पिकलेले काळे करवंद.
आपल्याला आता.
तुम्ही बघताय सगळे काढण्यासाठी तयारी चालू आहे सगळी आणि सगळ्या बाजूला हे लोक काढतायत. भेटले का सगळे? ते पिकलेले मिळलेत त्यांना, भेटलेत पिकलेले असं त्यांचं मत आहे. बघूया जाऊन जवळ पण.
ये बघा, हे पिकेल काका इकडे या ना.
हा,
काका ये बघा पिकेल करवंद.
तर हे पिकलेलं करवंद आहे ना? हो हो हो, खा. हे घेऊ नका एकमेक कोणाचे. अच्छा, थोडे जमा झाले, भरलं नाही कोणाचं अजून, अजून कोणाचं भरलेलं नाहीये.
ये मपले मामा, आमचा हात नाही भरत काका.
कुठे आहे?
याचा किती आहे? मपले मपले मी पाहिला ते मपले घेतले हो ना झाडाची तोडीवर.
अरे हा यार, तर हे बघा काळे मस्त प्रत्येकाची कंप्लीट
हात नाही भरत ना काका वरती इथल्या.
पडलं बघ तुला.
एक नाही रे सचिन.
तर करवंद आहेत हे बघा, हे काढतायत सगळी लोक. मी दोन तीन काढले खायला मला.
हा मग काय सापडत काय करू
अगोदर खूप असायचे या ठिकाणी, हा पूर्ण परिसर भरलेला असायचा. ते काय लोकांनी शेतामध्ये असल्यामुळे काढून टाकले. मजा आहे. कच्ची बघा किती आहेत, हे बघा कच्ची किती आहेत.
आमचं काय एवढं सोडून द्या ना.
तीन करवंद, काटा पण लागला, तीन करवंद भेटले.
तुला घाबरत नाही
काली काली करवंद पिकली पोरी चल जाओ गो, करवंद खाया पोरी चल जाओ गो, करवंद खाया.
करवंद आणलेले, दाखव करवंद तुझे. हा, हे तुझे करवंद दाखव. ओके, दोन कर अजून. बाकी सगळे आउट, बाकी सगळे आउट आहे. ओके, ठीक आहे, चला या तुम्ही दोघं जण इथे बसा. या या इकडे तुम्ही दोघं जण बसा. आता बघू आपण तुमचे करवंद दोघांचे किती आहेत. तू इथे बस रे. हा, दोघांचे करवंद किती आहेत? तुझे करवंद दाखव. ठीक आहे, चला तुझे करवंद मोज.
1,
2, 3,
3, 4, 4, 5,
5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12. अच्छा, तर अनिलचे करवंद झालेले आहेत 12. आता मोजूयात आपण आदित्यचे करवंद. ए नाही, तो काळा नाही चालणार. चला, हा किती आले? 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12, 13, 14, 15, 16, 17, 18. तर या दोघांमधून विन झालेला आहे आदित्य. टाळ्या वाजवा आदित्यसाठी. ओके, तर आदित्य विन झालेला आहे. आदित्यला मिळणार आहे एक छोटंसं गिफ्ट माझ्याकडून, ते संध्याकाळी. ठीक आहे. तर आता आदित्य किती करवंद तुझे?
18.
आणि ह्याचे किती आहेत?
12.
11.
12.
12. 12, 12 आणि 18 किती आले? 20. 20 आणि ते 10, 30. 30 करवंद झाली. चला, तर 30 करवंद मधून दोन दोन प्रत्येकाला एक एक करवंद द्या आणि सगळ्यांनी खाऊन घ्या. तर अशा प्रकारे आज आम्ही केली शेतामध्ये खूप सारी मस्ती आणि आम्ही करवंद आणायला गेलो तर करवंद वगैरे आणली. व्हिडिओ कशी वाटली हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा. Thank you guys. सगळ्यांनी बोला का, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.